नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
I am fine.
<laughs> तर काय नाही, बऱ्याच दिवसातून आज माझ्यासोबत जेवायला येतं ती दिवसा, बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसातून, आणि ते पण इथं गावात काम चाललंय म्हणून.
म्हणजे आज गावात होतो, त्यामुळं मग म्हणली या इथली इथं.
या जेवण करायला म्हणलं, तर आले जेवण करायला.
हम्म. हम्म.
12 वाजलेले आहेत आता. काय म्हणता?
हम्म.
मचक मचक मचक.
काय नाही मित्रांनो, एकदम मस्त चाललंय माझ्या राज्यात. जातो कामावर, येतो घरी. दुसरं काय करायचं मी? हम्म. काय म्हणते आणखी?
काय मी म्हणलं, मला शॉपिंगलाच नाही आलात तुम्ही. <laughs>
करायची शॉपिंग आणि 29 तारखेला आंबे घ्यायचं आहे तुला सोफा सेट.
काय? <laughs>
सरप्राईज होतं लागा तुला. बरं असं दे.
खरं घेणार आहे का?
हे 29 तारखेला वायदा आहे.
हं,
लग्नाची ॲनिव्हर्सरी तुला घेऊ म्हणले.
हं.
सोफा सेट घ्यायचा म्हणजे घ्यायचं, त्यात काय असतं तर.
बर ठीक आहे, चला बघायचं.
हम्म. नाही, तुला सरप्राईज आहे कसला काय ते आल्यावर कळेल तुला.
बरं चालतंय, बघूया आपण सगळे.
हम्म. नाही द्यायचं आहे. आणि माझ्या अनुष्काला एक सरप्राईज आहे. अनुष्का म्हणते पप्पा मला एवढा TV आणायचा, असा हात करून. तिच्यामुळे कुठं कुठं गेली तेव्हा तिने बघितलं आहे, एकच तिने लावले, पप्पा एवढा TV आणायचा, असा हात करून म्हणते.
हं.
दोन्ही हातापेक्षा माझ्या दोन्ही कव्यात बसेल एवढा आणायचा म्हणते.
एवढा मोठा आपल्यात भिंत तरी आहे का एवढी मोठी, कुठं लावायची?
आता काय नाही, त्या पुरीचं सगळ्यांची इच्छा पूर्ण करतोय आणि माझ्या अनुष्काची इच्छा पूर्ण नाही करायची.
हं. बर आणा.
हे हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, <clears throat> म्हणून मी मगाशी TV पण आखलाय. तुम्हाला जर बघायचं असलं तर बघा. अनुष्का म्हणली पप्पा एवढा TV, ठीक आहे म्हणलं प्ले एवढा TV. तिला लय मूव्हीचा ह्याचा पिक्चरचा डान्सचा ह्याचा लय नाद आहे.
हं.
पप्पा म्हणते मोठ्या TVवर असं मला डान्स करायला ती बघायला लय खूप आवडेल. म्हणजे अनुष्कासाठी आणायचं आहे, माझ्यासाठी किंवा अश्विनीसाठी नाही. आमच्याकडे काय मोबाईल आहेत, आम्ही गडीवर मोबाईलमध्ये मग्न होतो, व्यस्त होतो, पण त्या मुलींनी कुठं जायचं.
हं.
म्हणून म्हणली मला TV आणा, तिच्या आवडीचा TV आणायचा आहे मस्तपैकी.
बर बघूया कधी आणतात ते TV, सोफा.
नाही नाही नाही, तिची तिची इच्छा आहे तर आणायचा.
अजून अजून काय? हं.
तिच्यासाठी मी तेवढा TV आणणार.
हं.
तर मला झोप लागणार 10 दिवस झालं मला तशी म्हणल्यापासून की पप्पा मला TV केव्हा आणून देत आहे माझ्या सगळ्या,
<laughs> रातचं तर घोरताय, झोप लागत.
म्हणजे अशी म्हणजे ती म्हणलेली आठवतं ग. ती म्हणली, ती काय म्हणली, पप्पा मला सगळ्या मैत्रिणींच्या घरी मोठं TV आहे आणि आपल्या घरी TVच नाही, आणि सगळ्या मैत्रिणींपेक्षा मोठा आणा मला, माझ्यापेक्षा मोठा TV आणा.
म्हणजे हे हां.
मग कशी झोप लागणार का बापाला. मग जास्त काम करणं गरजेचं आहे.
बर.
म्हणजे जास्त म्हणजे किती, 15 दिवस काम केलं तर TV येईल दिवस रात्र.
हं.
आणि आणायचं त्याच्यासाठी काय 50-60 हजार रुपये म्हणजे अनुष्कासाठी लई नाही तर, आणि त्याच्यासाठी मी तेवढं घालवणार तेवढ्यात माझे.
लयच मोठा होतोय पण ते आखलं ह्यांनी.
बघा की तुम्ही मित्रांनो, बिताडच कमी पडलं नाही तर.
ते वरते इथं आखलंय. एवढा मोठा कुठे असतोय.
तेवढा टीव्ही येणार आहे मी. ती ऐकलंय म्हणजे असं नाही.
किती ही असेल बरं?
60 इंच, 65 इंच.
किती?
65.
65 इंच.
हम्म.
65 इंच TV डोळ्याला किती त्रास होईल? ते ह्याच्यात थिएटरमध्ये बसल्यासारखं होईल.
आपलं अंतर 20 फूट आहे.
हम्म.
20 फुटाला 65 इंच टीव्ही योग्य आहे.
हम्म.
अनुष्कासाठी पण योग्य आहे, तिला काही अडचण नाही.
हो, अनुष्काचं नाव पुढं घालताय तुम्ही, पण खरं सांगू का आता तुम्हाला?
संध्याकाळी आल्यावर फक्त अनुष्कापाशी व्हिडिओ काढ, मी नसताना काढ आणि तिला व्हिडिओ जाऊ नको, फक्त म्हणायचं पप्पा टीव्ही आणायचं म्हणत होतं आणि मी कॅन्सल करते, तुला काय अडचण?
<laughs> हं, हं. नाही, तुमचं तुमचं नको बाबा.
हा, नाही ना, नाही माझ्या पण नाही ना तुला नाही ना तुला कोपऱ्यात घातली तिने तर तिथनं.
ती
हा हा, तुला वाटत तसंच आहे अनुष्का, म्हणजे ती अनुष्काला आणायचं आहे.
बरं असू द्या, ठरलंय तुमचं आणा, पण माझा सोफा मला आणून द्यायचा आहे तुम्हाला आधी.
हम्म.
आधी आपलं सोफ्याचं ठरले.
अगं तू बरं, ठरलंय ना, ठरलं.
हां,
हम्म.
बघूया 29 तारखेला लांब नाही.
तुझ्या अॅनिव्हर्सरीला सोफा आणणार.
माझ्या नाही, आपल्या दोघाच्या.
तुझी.
हो, तुमची नाही होय.
हम्म. तू लग्न करून इकडं आली, मी लग्न करून थोडंच कुठं गेलोय.
बर, असू द्या.
हम्म.
बरं, एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
तुझे विचार की.
तुमचं चांगलं झालं का वाईट झालं?
तू आल्यापासून ना.
हां, चांगलं झालं का वाईट झालं? बरेच जण असं म्हणजे आता व्हिडिओ ही आपण बघतो तर बरेच असं काय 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 म्हणतात.
हम्म. म्हणजे
म्हणजे नाही का असं बायको माहेरी गेल्यावर असे नाचत्यात बिचत्यात, ते बघितलं का व्हिडिओ तुम्ही?
हां,
असं मग तुमचं लग्न.
ती का नसतात?
हां
ती लोक दारू पितात, म्हणजे पार्टी करतात.
हां हां
मग त्यांना बायको गेल्यानंतर खूप दारू प्यायला गावती, एन्जॉय करायला गावतो, चकना खायला गावतो, तिथंच प्यायची, तिथंच झोपायचं, ऐश करायची.
हां हां, किरकिर नाही, कटकट नाही, कसं बसा कसं उठा काय बी करा.
की कटकट नाही, पिऊ नका जास्त मग काही करा. हां, पण ते आणि दिवस माझं खूप लांब आहेत. म्हणजे खायचं प्यायचं ऐश करायची, मला आणि तसली सवय नाही.
बर.
तुला माझा त्रास आहे का? बरं मला सांग, आजपर्यंत मी तुला त्रास दिलाय का?
नाही.
मी तुला छळतो का? सासरवास आहे का? मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मला जेवायला हेच कर, तीच कर. हं? हं.
हम्म.
छळतो का मी तुला?
नाही की.
हं? मग तसं तू मला छळते का? बरं सांग बरं, <clears throat> माझा तुला त्रास आहे का?
नाही बोलले की मी. हा.
हां, मग तुझा मला त्रास आहे का ती विचार. हां.
हा, आहे का?
हां, तू काय त्रास देते मला? हां. हं?
अयो, माझा त्रास एकदम मला सांगा.
हं. मग तू काय त्रासच देत ना. हं?
हा, मला वाटलं का मी तुम्हाला त्रास देते.
तुझा काय ग त्रास आहे?
हम्म.
हं?
गॅस संपलाय फक्त. तू सकाळ संध्याकाळच किरकिर करते, पुन्हा दिवसभर किरकिर करते का?
आई, कधी एकदा दोनदाच म्हणले असेल आणा म्हणून.
बरं ठीक आहे, हां जाऊ दे.
कारण पुरींचं डबंही करायचं मला उशीर होतो.
तेवढंच.
आणि वारंही सुटल्या मग त्रास येतो, मग त्रास झाल्यावर थोडंसं असतं.
हम्म, हम्म,
तेव्हा तुम्ही घरीच नसता. हो हो नका करू.
हम्म. आणि घरचं पाणी संपल्यावर तुझा त्रास असतो का मला? अजिबात नाही.
पाणी संपल्यावर नाही.
किरकिर.
मी आमची मोटर 11 महिने झालं जळालेली होती. किती महिने?
हम्म,
11 महिने. 11 महिने ऍडजस्ट केलं.
हम्म.
आता 12व्या महिन्यात मोटर जुडली, तरी तरी पण हे मला म्हणतात.
<clears throat> असू दे.
बरं असू द्या, जाऊ द्या. ह्यांना जेवण करायला बोलवले.
जेवण घे. आणि एक पण घास खाला नाही, माझं जेवण झालं मी.
असू द्या, ॲनिव्हर्सरी आहे 29 तारखेला.
हम्म,
आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि काहीतरी हे गिफ्ट देणार आहे इथं.
हम्म. आता सांगितलं की मस्त सोफा घेणार आहे.
काहीतरी म्हणण्यापेक्षा सोफा आणणार आहे इथं. पण सोफा मी तुम्हाला दाखवला तीच पाहिजे मला.
बरं ठीक आहे.
तीच कलरही तीच, तोच पॅटर्न.
तीच. तीच. हम्म.
चालेल, मी त्यांना दाखवलं.
तोपर्यंत किरकिर करू नका.
मला सोफा कसा पाहिजे ती मी यांना दाखवलेला आहे.
हम्म, हम्म.
बघा तीच येतोय का काय बघूया. मी असं नको जास्त बोला, 29 तारीख झाल्या मग बोलूया.
29 तारखेला लय लांब आहे. हम्म, हम्म,
बघूया, तुम्ही पण सांगा मग 29 तारखेला बघितल्यानंतर माझी चॉईस कशी आहे काय आहे ती, है ना.
हम्म. चालतं.
बरं चपाती
ठीक आहे.
तर या जेवाय सगळ्यांनी.
हे जेवायला.
आणि बऱ्याच दिवसांनी म्हणजे बऱ्याच दिवसांनी हे दुपारचं असं जेवायला घरी इथं है का नाही, नाही तर घरी नसतात. चाललंय तर जेवण काय नाही होते गावात म्हणून या त्यांना म्हणलं थांबली होती त्यांच्यासाठी जेवायचं. 12 साडेबारा वाजून गेलेत.
हम्म.
असू द्या. काय ह्या माझ्या फोनचाच काय ते फोनच म्हणतोय काय नको, नवा नवा पाहिजे नवा पाहिजे. काय होते हँगच होतोय फोन माझा.
बरं बरं, होऊन दे.
<laughs> आणि ती पण मालकाचा व्हिडिओ काढायला लागले असं करते.
हा, होऊन दे, होऊन दे.
<laughs> फोन पण लय खोटा या. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि या तुम्ही पण जेवण करायला.
आणि टीव्ही कसं वाटतोय तुम्ही सांगा. बिताडा मला लय छान दिसतोय.
आताच दिसतोय होय तुम्हाला?
अरे किती मोठा आहे बघा, अख्खं बिताड भरून आहे. मस्त आहे.
बघू आणल्या बघूया आता.
लय नाही मग टीव्ही. फ्रीज नेलं होतं आता 5 तारखेला. मी भीतो काय?
हो तसं म्हणाय गेलं तर कसं झालं माहितीये का आमचं?
काय झालं मित्रांनो, वन टाइम 40-50 हजार रुपये देऊन कोणतीच गोष्ट मिळणार नाही. माझी एवढी ऐपत पण नाही. खरं सांगायचं म्हणजे मी गरीब माणूस आहे, <clears throat> जास्त श्रीमंत नाही. पण अशा टप्प्याटप्प्याने जर गोष्टी घेतल्या 2000 3000 रुपये महिन्याने समजा जर गोष्ट घेतली तर प्रत्येक गोष्ट मिळती. आता
फ्रीजला हप्ता लय घेतला होता तुम्ही.
फ्रीजला 6000 हप्ता घेतलेला, ऑक्टोबर महिन्यात फ्रीज आणलेला. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी, 4-5, 4 महिन्याची फेड होती प्रत्येक महिन्याला.
फेब्रुवारीमध्येच नील होते.
प्रत्येक महिन्याला 6,000 हप्ता, साय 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 दोन 12, साय त्रिक 18, साय चौक 24, 24 आणि आपण भरलेले काहीतरी 12-13 हजार रुपये भरलेले, म्हणजे म्हणजे 38,000चा काही वरचा असेल ती रक्कम आम्ही भरलेली. तर अशा तऱ्हेने आता फ्रीज नील झाला. ही न्या.
5 तारखेला होईल.
हां, 2 तारखेला बजाज फायनान्स हप्ता असतो, 2 तारखेला फ्रीज नील झाला. तोपर्यंत सोफा सेट, मी सोफा सेटवाल्याला प्रत्येक महिन्याला थोडं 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 पैसे देत सोफा सेट नील करत आणला. म्हणजे सोफा सेटचं एक रुपया राहत नाही. सोफा सेटला 29 तारखेला फक्त 5,000 द्यायच्यात आणि सोफा सेट घेऊन यायचा आहे. म्हणजे सोफा सेट नील, फ्रीज नील, टीव्हीला येऊ द्या 3-4 हजार रुपये हप्ता. म्हणजे वस्तू येते या.
एक एक होते.
एक एक म्हणजे कसं प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतात. अश्विनीचं सोफा सेटचं पूर्ण होतंय, फ्रीजचं पूर्ण झालं, माझ्या अनुष्काचं टीव्हीचं स्वप्न पूर्ण होतंय. त्याच्यानंतर तिला एक लॅपटॉप आणायचं आहे. सारखी म्हणते, पप्पा मला एक लॅपटॉप. कसं ज्ञानेश्वरीपाशी, अण्णापाशी लॅपटॉप आहे, तिला काय तिच्या हातात काय ती देत नाहीत, त्याच्यामुळे ती रागवती, म्हणते पप्पा मला लॅपटॉप.
तसं नसतं पण आता गरज नाही.
हां.
ज्यावेळी ती जाईल, 10वी 12वीला जाईल त्यावेळी गरज आहे, आता गरज नाही.
तिला लॅपटॉप आणायचं, तिला अभ्यासाला लागतं. प्रत्येक घरातली पुन्हा TV नील झाला की वॉशिंग मशीन घ्यायची, मग झालं घरातलं काय राहते तो सगळ्या गोष्टी आल्या. TV, fridge, TV झाला, फ्रीज झाला, वॉशिंग मशीन झाली, सोफा सेट झाला. काय लागतं जीवनात आणखी? एवढ्याच वस्तू, दोन दिवाण दोन कपाट, ते काय मी बनवणार आहे, त्याला काय जास्त काय खर्च नाही आहे.
बरं, एवढ्या वस्तू. बरं, असं द्या.
झालं.
त्यांना काय काय घ्यायचे ते त्यांनी सांगितलं. माणसाचे काय म्हणतात ते, ही इच्छा काय म्हणतात, अपेक्षा काय संपत नाहीत. अहो ती ती झालं की तुम्ही पुढं अजून दुसरं काहीतरी वाढवणार नाही बाबा, आपल्याला हेच पाहिजे.
नाही, गाडी पाहिजे.
परत आली गाडी, परत मग घरापुढं गार्डन असं.
नाही नाही, गाडी 2025ला गाडीचं स्वप्न नाही आहे.
नाही का?
2025पर्यंत घर पूर्ण करून गार्डन, झाडं लावायची महत्वाची.
बरं.
आता झाडाचं नियोजन फक्त पाऊस पडला, पहिला पाऊस झाला की झाडं लावायची दारात. मी एवढं 3-4 महिने जाऊन द्यायचं, कारण पाण्याचं नियोजन नाही. त्याला पाण्याची टाकी लागते, टाकीला 1 लाख रुपये खर्च आहे. मोठी टाकी बांधायची, 40,000 लिटरची करणार आहे मी. मोहरं कमीत कमी 2 ते 3 महिने पाणी गेलं पाहिजे.
लय स्वप्न सांगितली तुम्ही आता. बास बास, लय व्हिडिओ झाला. बऱ्याच दिवसातून सापडले व्हिडिओ.
नाही नाही, तू विचारलं म्हणून सांगतोय तुला.
असू द्या, बाय सगळ्यांना. <laughs> बाय बाय सगळ्यांना.
त्यासाठी लय ना.